असल्या पुड्या खात स्वयंपाक चालू आहे, पान मसाला होय.
तरीच म्हणलं अजून आला कसं काय नाही तुम्ही.
तीच कळतं इथं लगेच पुड्या ती पडलेली दिसायला लागली ती. आणि काय मेनू आहे मग आजचा?
आज दही धपाटा.
तर बघा बघा इकडं धपाटे केली ती अशी. हो बघा इथं धपाट्याचं पीठ आहे.
दही धपाटा, दही धपाटा. काहीतरी ना जरा हलकं फुलकं खावं म्हणलं आज जरा.
बघा इथं धपाट्याचं पीठ आहे मस्तपैकी. इकडं तेल आहे.
रोज उगं तेल भाजी चपाती ती खाऊन कटाळा आलता, म्हणलं आज जरा धपाटे खावं.
आणि हो का धपाटे द्यायचे काय तुला? धपाटे दोन दोन धपाटे द्यायचे काय?
आपण बी खावं दुसऱ्याला बी खावं. हा, दोन दोन धपाटे द्यायचे.
तर आज मेनू बघा धपाट्याचा आहे. उरका जरा लवकर लवकर, भुका लागली ती.
तुम्हाला कधी भुका लागत नाही का?
पण आता घड्याळात किती वाजले ती हो का?
वाजू द्या,
तर लांबचं एवढा दिसणार नाही, घड्याळ भरपूर लांब आहे. 8:30 वाजून गेली ती, 9 वाजत आले.
वाजू द्या, बसा शांत.
तर आजचा मेनू कसा वाटला मित्रांनो? बघा इथं धपाटे आहेत मस्तपैकी. आणि दही कुठं आहे? दहीवर आहे बघा, अजून चटणी व्हायची दह्याची.
चटणी बिटणी काय करणार नाही, नुसतं दही देणार आहे वाटीत. चटणी म्हणलं की चटणी.
पण ते तिखट तर टाकायचं मग मस्तपैकी थोडं.
हा हा, काय सुद्धा नाही. ह्यात टाकलंय मग हिरवी मिरची टाकले. खावा
खाता येईल हाय असं बाबा आता काय. तर आमचा आजचा मेनू कसा वाटला मित्रांनो नक्की कमेंट करून सांगा. जे कोण नवीन आहे त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका, नक्की सबस्क्राईब करा.
आणि या गरम गरम धपाटे खायला धरा, आ करा.
तर आपला धपाट्याचा बेत कसा वाटला कमेंट करून सांगा काय मित्रांनो. उरका बारा बारा
नाही उरकणार आता, लय उदाम हळूहळू करणार
कधी व्हायचं आणि कधी खायचं काय माहिती.
आहे.
जगा जगाला स्वयंपाक चालू आहे आमच्यात.
असू द्या, बिना कामाचं डोकं खाऊ नका.
चला भेटू मित्रांनो परत. हे काय चालाय चालत राहणार आहे.